फॉर्मल.
नॉर्मल पॅन्ट आहे, स्टिचेबल आहे.
हा.
ऑफिससाठी कम्फर्टेबल असते, नरम आहे, सॉफ्ट आहे. याला कैसे पण इस्तेमाल करा, फुल साईज आहे, जम्बो साईज प्लाझो आहे.
Jumbo size.
Jumbo size आहे, घेर बीट सगळे आहेत. आणि ही बारीक बेल्ट वाले स्लिप आहे, ऍडजस्टेबल आहे. जे सिंथेटिक मध्ये आहे.
याची काय रेंज चालू होती? ही सिंथेटिक.
सिंथेटिक मध्ये नरम आहे, सॉफ्ट आहे, स्माइल बिस्माइल येत नाही याच्यात. फ्रंट बटन आहे, सगळे भेटतं. कलर भरपूर आहे, क्वांटिटी कलर इथं लावलेले आहे आम्ही. साईज सगळे भेटणार आहे 30, 32, 34, 36, 30.
नमस्कार पुणेकर, आज मी तुळशीबागमध्ये आलो होतो. एक कावरे आईस्क्रीम आहे ना, तिथे हे रुपी बँक बिल्डिंग, ते इथे आहे ना लेडीजचे अंडरगार्मेंटचे वस्तू भरपूर स्वस्तामध्ये मिळतात. तर चला बघू त्यांच्याकडे काय काय मिळतात, त्या दादांकडे काय काय मिळतात.
200 रुपये प्राइस आहे. कलर सगळे भेटणार आहे.
हा, स्ट्रेट पॅन्ट आहे.
स्ट्रेट पॅन्ट आहे.
ओके.
साईज सगळे भेटणार आहे, कलर सगळे आहेत, भरपूर कलर आहेत. पाकिट पण आहे याला.
ओके, कलर दाखवतो का?
हा एक कलर ब्राऊन आहे, हा एक बॉटल ग्रीन येणार आहे दादा. हा स्किन कलर आहे त्यात.
हा, स्किन कलर.
हा स्किन कलर आहे, सेम पॅटर्न आहे, स्किन कलर आहे. आणि हा एक ब्लॅक कलर येणार आहे.
Black colour.
Same मध्ये ब्लॅक आहे, घेरबीड सगळे आहे.
ओके, साईज मिळेल ना?
कम्फर्टेबल येणार, साईज सगळे साईज भेटणार आहे पण. आणि हा पांढरा कलर आहे त्यात.
ओके, व्हाईट कलर.
हा पांढरा कलर आहे, व्हाईट कलर आहे हा. हा एक पीच कलर येणार आहे त्यात पण. यात पण आहे ना 18 कलर आहे आमच्याकडे.
ओके, 18 कलर.
18 कलर भेटणार आहे त्यात. हे बघा, ही गर्ल्स लेडीजचे ट्रॅक पॅन्ट आहे. हे बघा, लेडीजचे हा ट्रॅक पॅन्ट आहे दादा.
हा
ह्याला खाली रिप पट्टी आहे, साईडला चेन पाकिट येणार आहे ह्याला.
हा, ओके. हा,
हा ग्रे कलर येते. हे बघा, सेम मध्ये हा एक पॅटर्न आहे.
याची काय रेंज चालू होती?
ही 250, 250 रुपयाला आहे.
250 रुपये. हा,
नरम आहे, सॉफ्ट आहे, प्युअर होजरी आहे.
ओके, होजरी.
हा, त्यात कलर हा ग्रे कलर आहे.
हा
हे बघा, हा एक सेम पॅटर्न मध्ये खाली विला रिप वाले आहे. याला रिप नाही, विदाउट रिप आहे हा.
हा, ओके
याच्यामध्ये प्राइस सेम आहे, कापड क्वालिटी सेम आहे, साईज सगळे भेटणार आहेत पण.
ओके.
हे बघा, कलर आहे ना दादा.
कलर दाखवतोय का तो?
हे बघा, हा लाईट ग्रे कलर येणार आहे, डार्क ग्रे कलर आहे हा. हा नेव्ही ब्लू कलर येणार आहे त्यात. हा नेव्ही ब्लू कलर आहे. हे बघा, ही प्लाझो आहे हा.
प्लाझो.
ही क्वार्टर प्लाझो आहे, क्वार्टर प्लाझो आहे ही.
हो, हा.
साईज स्मॉल साईज आहे हा. स्मॉल साईज आहे, क्वार्टर प्लाझो आहे, नरम आहे, सॉफ्ट आहे.
ह्याची काय रेंज चालू होती?
ह्याच्या पण प्राइस आहे ना 220 रुपये आहे.
220.
220 रुपये. साईज सगळे भेटणार आहे. 12 वर्षाचे लेके, हा कलर आहे ना, 12 वर्षाचे लेके 15 वर्षापर्यंत भेटणार आहे.
कलर दाखव ना एक दोन.
हे बघा, हा बॉटल ग्रीन कलर आहे त्यात. हा ग्रे कलर येणार आहे. हे बघा, हा ग्रे कलर आहे दादा त्यात. हा स्किन कलर येणार आहे त्यात.
Skin colour.
हा स्किन कलर पण आहे. 24 कलर भेटणार आहे त्यात.
24 कलर.
हा 24 कलर भेटणार आहे.
अरे.
ही फॉर्मल आहे. ही फॉर्मल पॅन्ट आहे, स्टिचेबल आहे, ऑफिससाठी कम्फर्टेबल असते, नरम आहे, सॉफ्ट आहे.
हा, फॉर्मल. हा.
याला कैसे पण इस्तेमाल करा, फाटणार नाही हा. यात पण कलर भेटणार आहे, साईज भेटणार आहे, सगळे साईज आहेत.
ह्याची काय रेंज चालू होती?
ही 250, 250 रुपयाला जातात.
250 रुपयाला.
250 रुपयाला साईज सगळे भेटणार आहे. 2XL, 4XL, 5XL, 6XL.
colour दाखव ना आता.
यात साईज आहे ना 9XL पर्यंत भेटणार आहे.
9XL.
Jumbo size, फुल साईज पर्यंत भेटणार आहे. हा मरून कलर त्यात.
कलर दाखव ना एक दोन.
हा ब्लॅक कलर येणार आहे. हा ब्लॅक आहे, स्पेशल ब्लॅक कलर आहे हा.
हे बघा, हा लाईट डार्क ग्रे कलर आहे. सेम पॅटर्न मध्ये आहे, डार्क ग्रे कलर आहे. आणि सेम पॅटर्न मध्ये हा एक पीच कलर येणार आहे, लाईट पीच कलर आहे.
ओके.
कलर भरपूर आहे. यात पण तुम्हाला आहे ना 12 कलर साईज आहे. जम्बो साईज प्लाझो आहे.
जम्बो साईज.
जम्बो साईज आहे, घेर बीट सगळे आहेत. खूप आहे. याच्यात तुम्हाला आहे ना 5XL पर्यंत साईज भेटणार आहे.
Okay okay.
Gown palazzo आहे.
Round palazzo.
हा, क्वार्टर पॅटर्न आहे, कम्फर्टेबल आहे, नरम आहे, सॉफ्ट आहे.
ह्याच्यात कलर मिळते ना?
कलर यात पण भेटणार आहेत, पण 12 कलर भेटणार आहे.
12 कलर.
12 कलर आहे. ते बघा, हा एक कलर येणार आहे, हा एक ब्लॅक कलर येणार आहे दादा. तर हा एक ब्लॅक कलर येणार आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, पीच कलर आहे, ब्राऊन कलर पण आहे त्यात.
आणि याची रेंज काय चालू होती?
ही 300 रुपयाला आहे.
300 रुपये.
हा, फुल साईज आहे, 300 रुपयाला भेटणार आहे. कलर भरपूर आहे, जसा कलर पाहिजे तसा कलर भेटणार आहे.
ओके.
ब्लॅक आहे, व्हाईट आहे, ब्राऊन कलर आहे.
हे लॉंग साईज आहे.
हा, फुल साईज मध्ये ब्राऊन कलर आहे, व्हाईट कलर आहे, पीच कलर आहे, सगळे कलर आहे त्यात.
ओके.
लेडीजचे सिल्की ट्रॅक पॅन्ट आहे, कम्फर्टेबल असते, नरम आहे, सॉफ्ट आहे, स्किन फिट आहे.
हा. ओके.
ही स्किन फिट आहे, यात पण कलर भेटणार आहे. क्वालिटी कापडचे फुल गॅरंटी आहे, कशी पण यूज करा, फाटणार नाही हा.
ओके.
याचे प्राइस आहे 350 रुपये.
350.
350 रुपये आहेत, पण 12 कलर भेटणार आहे.
कलर दाखवतो का एकदा?
कलर आहे ना दादा, हा एक ब्लू कलर आहे, हा एक ब्राऊन कलर येणार आहे.
ओके.
आणि सेम पॅटर्न मध्ये हा एक मिलिटरी पॅटर्न आहे. आणि मिलिटरीचे येणार आहे.
मिलिटरी पॅटर्न.
ह्यात पण 6 कलर आहे, ह्यात पण साईज सगळे भेटणार आहे.
ओके.
स्मॉल से लेके 4XL पर्यंत साईज भेटणार आहे याच्यात.
हा, इथं कलर बघा त्यांचे, कलरचे भरपूर टेन्शन नाहीये.
250 रुपयाला. बघा, ही स्पोर्टची ब्रा आहे, सिंथेटिक मध्ये आहे.
सिंथेटिक.
सिंथेटिक मध्ये नरम आहे, सॉफ्ट आहे, स्माइल बिस्माइल येत नाही याच्यात. फ्रंट बटन आहे याच्यात, फ्रंट बटनचे कम्फर्टेबल असते, नरम आहे, सॉफ्ट आहे. कलर हा एक कलर आहे आणि हा एक व्हाईट कलर येणार आहे.
ह्याची रेंज काय चालू होती?
हा ब्राऊन कलर, ही 350 रुपयाला जाते.
ओके.
साईज स्मॉल से लेके फ्री साईज पर्यंत भेटणार आहे. तेव्हा हा एक पिस्ता कलर येणार आहे याच्यात. हा एक पिस्ता झाला आणि हा एक डार्क ब्लू कलर आहे. हे 6 कलर भेटणार आहे. साईज सगळे, साईज आहे ना 32, 34, 36, 40 पर्यंत साईज भेटणार आहे आमच्या. स्पोर्टची ब्रा आहे. स्पोर्ट आहे, ब्रॉड बेल्ट मध्ये ब्रॉड बेल्ट आहे, हा फिटिंगला बसणार, लूज वगैरे होणार नाही. हे पण कम्फर्टेबल असते. पॅड वगैरे नको पाहिजे तर पॅड करू शकते तुम्ही. फुल साईज आहे, स्ट्रेचेबल आहे, कम्फर्टेबल असते. त्यात हा एक पिंक कलर भेटणार आहे, हा स्किन कलर आहे जरा त्यात, आणि हा एक पिस्ता कलर भेटणार आहे. सेम मध्ये सेम पॅटर्न आहे, सेम सेम मध्ये सेम पॅटर्न, फक्त कलर वेगळे वेगळे आहे. आणि हा ग्रे कलर आहे. यात पण 6 कलर भेटणार आहे. याचं प्राइस 250 रुपये.
250 रुपये.
पॅड नको पाहिजे तर पॅड करू शकते, विदाउट पॅड पण होणार आहे. हे बघा, ही स्पोर्टचे शॉर्ट स्पोर्ट आहे. लॉंग नाही, शॉर्ट आहे. तो पहिले ते दिला होता तो फुल होता, ही शॉर्ट आहे.
ओके.
हे पण फिटिंगला बसणार आहे, कम्फर्टेबल आहे, नरम आहे, सॉफ्ट आहे. ह्यात पण कलर आहे, हा ब्लॅक कलर भेटणार आहे, हा एक ग्रे कलर येणार आहे आणि हा एक ब्राऊन कलर आहे. त्यात यात पण 5 कलर भेटणार आहे. एक व्हाईट आणि एक ब्लॅक आता नाही म्हणून दिलेलं आहे तुम्हाला मी. 5 कलर पण भेटणार आहे.
ओके.
ही नेटचे आहे.
नेट.
नेटचे हे ट्यूबर आहे, नेटचे ट्यूबर आहे नेटचे. हे तर हा एक पीच कलर येणार आहे दादा, हा एक व्हाईट कलर आहे त्यात. आणि सेम पॅटर्न मध्ये हे प्लेन भेटणार आहे, विदाउट नेट. विदाउट नेट आहे, प्लेन आहे हा. याचे प्राइस आहे 200 रुपये.
200 रुपये.
200 रुपये. पण कलर 6 भेटणार आहे. बटनचे ब्रा आहे, फुल साईज आहे हा. फुल साईज आहे, फ्रंट बटनचे आहे. ही 48 पर्यंत साईज जाते याच्यात.
48.
48 पर्यंत जाणार आहे. स्ट्रेचेबल येणार आहे, सॉफ्ट आहे. यात पण कलर भेटणार आहे आणि पॅटर्न अजून भेटणार आहे यात पण. हा ब्लॅक कलर झाला, आणि हा ब्राऊन कलर आहे त्यात. हा एक मरून आहे. हा साईज सगळे भेटणार आहे. 30 से लेके 48 तक साईज मिलेगा इसमें. ह्याचा प्राइस आहे 250 रुपये.
250.
हा, 250 पर्यंत भेटणार आहे, पण भेटणार आहे आमच्याकडे.
ओके.
बघा, ही साइन पॅड आहे, साइन पॅड. ह्याचं साईज सगळे भेटतं, कलर भरपूर आहे, क्वांटिटी कलर इथं लावलेले आहे आम्ही. साईज सगळे भेटणार आहे. 30, 32, 34, 36, 38, 40, 42 तक का साईज इसमें मिल जाएगा आपको.
इसका रेंज क्या?
ही 350 रुपयाला जोडी भेटणार आहे.
350ला जोडी.
350 रुपयाला दोन.
ओके. हां.
ही सेंडो स्लिप आहे, स्ट्रेचेबल असते. हा स्ट्रेचेबल असते, किती पण जाड असणार त्याला पण बसणार. साईज एकच असते, याच्यात फ्री साईज असते याच्यात.
ओके.
यात साईज वगैरे येत नाही, कलर भेटणार आहे. हा व्हाईट कलर आहे, हा ब्लॅक कलर भेटणार आहे त्यात. व्हाईट आहे, ब्लॅक आहे, स्किन आहे, मरून आहे, पीच कलर आहे.
ओके, हे तर कलर आहे.
हे बघा, इथं सगळे कलर लावलेले आहे. आणि ही बारीक बेल्ट वाले स्लिप आहे, ॲडजस्टेबल आहे.
याची काय रेंज चालू होती?
ही 150 रुपयाला एक, 250ला दोन आहे. आणि ही मागची जो आहे ना, ही बारीक बेल्ट वाले, ही 150 रुपयाला जोडी येणार आहे.
150 रुपयाला जोडी.
जोडी हो. त्यात साईज सगळे भेटणार आहे. लार्ज आहे, एक्सेल आहे, डबल एक्सेल पर्यंत सेम प्राइस असते. ही बॉक्सर आहे, लेडीजची बॉक्सर पॅन्ट असते. ही स्ट्रेचेबल असते, कम्फर्टेबल असते. किती पण जाड असणार त्याला पण बसणार आहे. त्यात कलर हा एक कलर येणार आहे, हा एक ब्लॅक कलर भेटणार आहे सेम पॅटर्न मध्ये. आणि हा एक स्किन कलर आहे, सेम पॅटर्न आहे. आणि ही साईज फ्री साईज असते, कोणाला पण बसते ही साईज. हा पीच कलर आहे त्यात. तेव्हा हा डार्क ग्रे कलर भेटणार आहे त्यात. ह्यात 5 कलर असते याच्यात. सेम पॅटर्न मध्ये 5 कलर भेटणार आहे याच्यात.
ओके.
तेव्हा ही लेडीज गार्मेंट आहे हा.
हा,
यात सगळे साईज आहे, सगळे आमच्याकडे क्वांटिटी भरपूर असते. जेवढे व्हरायटी पाहिजे सगळे व्हरायटी मध्ये भेटणार ही पॅटर्न मध्ये.
दाखव ना व्हरायटी.
हे बघा, ही सिल्की झाला, प्रिंट मध्ये आहे. हा प्युअर कॉटन येणार आहे आणि त्यात पण साईज सगळे भेटणार आहे. लेडीज गार्मेंट आहे, ही कॉटन आहे प्युअर. हा प्लेन मध्ये झाला आणि सेम मध्ये हा प्रिंट येणार आहे. हा प्रिंट मध्ये आहे, हा प्लेन आहे. साईज सगळे भेटणार आहे. 80, 85, 90, 100, 110 जम्बो साईज पर्यंत भेटते.
ह्याची काय रेंज चालू होती?
ही 120 रुपयाला पेर आहे जोडी.
जोडी.
हा, 120 रुपयाला दोन भेटणार आहे. यात साईज सगळे भेटणार आहे आणि कॉटन आणि प्रिंट आहे दोन. त्यातल्या जे आहे ना, हा फुल साईज आहे. हा 100 सेंटीमीटर आहे. हा 100 सेंटीमीटर आहे. कलर आहे, पॅटर्न आहे, व्हरायटी आहे, सगळे भेटणार आहे. हा एक झालं पॅटर्न आहे याच्यात. आणि त्यातल्या जे आहे ना, हा एक येणार आहे जम्बो साईज मध्ये. बघा, ही प्रिंट वाले आहे. ही रिबॉन्ड कॉटन आहे. हा ही रिबॉन्ड कॉटन आहे. यात पण कलर भेटणार आहे, साईज भेटणार आहे. यात पण साईज सगळे आमच्याकडे 80 आहे, 80 आहे, 85 आहे, 90 आहे, 100, 110, म्हणजे त्यात जम्बो साईज पण भेटणार आहे सेम पॅटर्न मध्ये. तो एक पॅटर्न झाला. आणि सेम मध्ये बघा, हा ब्लूमर आहे. लेडीजचे जो असते ना ब्लूमर, पायवाले ब्लूमर जो असते ना, ते ब्लूमर आहे. ब्लूमर मध्ये पण साईज सगळे भेटणार आहे, कलर आहे, व्हरायटी आहे सगळे. प्लेन पाहिजे प्लेन आहे, प्रिंट पाहिजे प्रिंट पण आहे. त्यात हा एक कलर आहे, मेहंदी कलर आहे. हा ब्राऊन कलर येणार आहे त्यात दादा. हो, हा मरून कलर आहे त्यात आणि हा चॉकलेटी कलर आहे डार्क. 12 कलरचे सेट आहेत, पण 12 कलर भेटते याच्यात. मध्ये लेडीजचे फुल साईज आहे, निक्कर आहे, हा लेडीज गार्मेंट आहे. हे प्लेन मध्ये आहे, फुल साईज आहे, कलर बिलर सगळे भेटणार. हा फुल आहे, हा प्लेन झाला आणि हे प्रिंट मध्ये येणार आहे. हा प्रिंट मध्ये पण सगळे साईज आहे, सगळे कलर आहे आणि सगळे पॅटर्न भेटणार आहेत. आमच्याकडे लेडीज गार्मेंट मध्ये भरपूर आहे पॅटर्न.
प्लेन मध्ये.
दादा, तुम्ही प्रोडक्ट तर भरपूर दाखवले लेडीजचे अंडरगार्मेंटचे. तुमच्या शॉपचं नाव आणि पत्ता सांगता का?
आमचे शॉपचे नाव आहे तुळशीबाग मध्ये आहे, रुपी बँकच्या खाली. अमृता कलेक्शनचे समोरच आहे आमच्या दुकानचे शॉप.
आणि 7 दिवस चालू असतं ना?
रोज चालू असतं आमचं, कंटिन्यू चालू असते, कधी पण बंद बिंद असतं.
Thank you. मंडळी, तुम्हाला तुळशीबागमध्ये हे रुपी बँकच्या शेजारी लेडीज अंडरगार्मेंटचं शॉप आहे. तर तुम्हाला कोणतं वस्तू आवडल्या, एकदा आवर्जून आवडले असेल तर एकदा शॉपला व्हिजिट करा दादाच्या. तर चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.